रोशनी, आपण कुठे आलो आहोत आणि काय करते तू?
आपण तामस तीर्थ रोडवर आहे, दापोडीच्या तालुक्यात. मी कच्चे काजू तोडत आहे.
अच्छा, आणि या कच्च्या काजूचं आपण काय करणार आहोत?
हे बघ, याचे ना असे हे जे कव्हर आहे हे काढून असे छान छोटे छोटे गरे असतात कच्चे काजू, त्याची भाजी बनवू आपण. आणि माहिती आहे का ते काजू कसे लागतात?
अच्छा
जे आपण ते फोडून बदाम खायचो ना लहानपणी, त्या बदाम सारखे लागतात. खूप टेस्टी लागतात ते काजू खायला पण नुसतं, आणि भाजी पण खूप टेस्टी बनते, एकदम हॉटेलपेक्षा पण टेस्टी.
अच्छा, ओके. थांब थांब, बघू दे. हे असे बघा मित्रांनो, असे काजू असे लागतात. हे काजूचं झाड आहे आणि ह्यातून जे गरे निघतात त्यापासून आपण भाजी बनवू शकतो.
हे यात छोटे छोटे काजू असतात, कोवळे एकदम, आणि त्याची भाजी खूप टेस्टी लागते.
जेव्हा आम्ही भाजी बनवू तेव्हा नक्कीच आम्ही व्हिडिओ टाकू त्याचा, तेव्हा तुम्ही बघू शकता की काजूची भाजी कशी बनते आणि गरे कसे काढले जातात.
पण काळजीपूर्वक
खाली पडला. आणि ह्याला ग्लव्स घालणं जरुरी आहे मित्रांनो, कारण हा काजू उपजू शकतो हाताला, त्यासाठी खूप केअरफुली हे करावं लागतं.
काळजी घेणं खूप आवश्यक आहे. I think enough.
ते वर आहे ना तुझ्या डोक्याच्या. चला, हे इथं खाली आहे. ठीक आहे, हे इथं जर पाहिजे असेल तर खाली.
ठीक आहे.
तामस तीर्थ जाताना मित्रांनो हे छान असं एक मंदिर आम्हाला दिसलं आहे. त्या मंदिरात आम्ही आलो आणि तिथे हे काजूची झाडे आहेत,
काजूची बगीचा आहे हा, बाग आहे पूर्ण काजूची.
जिथे आपण काजू तोडतो तिथले.
कुठे आहे म्हटलं आपण?
ते खाली आहे ना.
भरपूर आहे सावंतराव, खूप ठिकाणी दिसतच दिसत आहे. किती म्हणलं ना तोडतच राहणार.
बस होऊन जाईल खूप.
पुष्कळ होतात आपले.
परत हे काढायला आपल्याला मेहनत आहे.
मेहनत आहे. हे नरम आहे.
चल चला जाऊ दे, झालं ना खूप.
हे इथे आहे भरपूर. जाऊ दे.
हां हा तेवढे घेऊन ये. हे आलं बाहेर. चला चला मित्रांनो, आता तुम्हाला ते मंदिर दाखवतो जिथं आम्ही आलेलो आहोत. खूप छान मंदिर आहे. तुम्ही कधी जर आले या भागात तामस तीर्थाला तर तुम्ही नक्की या मंदिराला भेट द्या.
तामस तीर्थ.
हे अशी इकडून
आणि तामस तीर्थ काय आहे हे पाहाय याच्यासाठी श्यामचे पुस्तक नक्की वाचा. त्यात तामस तीर्थ याचा उल्लेख केलेला आहे श्यामच्या आई पुस्तकात. साने गुरुजी लहान असताना त्यांच्या आई बरोबर आले होते इथे.
चला, ही एक पायवाट आहे जी खालून वर येते आणि इथे गाडी पण आणता येते. दुसरा मार्ग आहे समोरून. आम्ही गाडी घेऊन आलेलो आहोत. गाडी तुम्ही इथे पार्क करू शकता. आणि छान असं शेड बनवलं आहे त्यांनी. इथे नक्कीच गावातील लग्न वगैरे कार्यक्रम समारंभ होत असतील, त्यासाठी एवढं मोठं आणि छान शेड बनवलेलं आहे. हे आता आपण काजू जे आपण तोडले आहेत ते आपण आता गाडीमध्ये ठेवून देऊ आणि मग दर्शनाला जाऊ.
मी स्पेशल ग्लव्ज आणले पाचगणीवरून.
हे बघा, रोशनीने आधीच प्री प्लॅनिंग करून ग्लव्स घेऊन आली होती, जे कामात आले.
हा आ रही हूँ बेटा.
आणि हे बघा, आमच्याजवळ दोन कैदी आहेत जे आम्ही मंदिरात कोंडून ठेवले, कारण हे काजू हाताला उपजू शकतात म्हणून त्यांना आतमध्ये कोंडून ठेवलं होतं.
हा हा.
ते बाहेर यायसाठी तडफडत आहेत. या इकडे या मौर्यादित्य. चला तुम्हाला मंदिर दाखवतो. हे बघा, मंदिराचं शेड छान. ही आमची गाडी आहे. इथे हे गेट आहे, रोडवर जे गेट आहे म्हणजे तामस तीर्थ. मुरुडवरून जर तुम्ही तामस तीर्थ जात असाल, दापोलीवरून तामस तीर्थ, तर मध्ये हे मंदिर लागेल. श्री स्वयंभू घाणेकरीन देवी प्रसन्न, घाणेकरी देवींचं मंदिर आहे.